आणि इथे सगळे लाडू करून झालेले आहे. आणि आमच्या श्रुतीला आहे ना लाडूंमध्ये किसलेलं खोबरं आवडतं, तर तिने हे बघा ह्या काही लाडवांमध्ये ना किसलेलं खोबरं असं वरतून लावलं आणि काही लाडवांमध्ये असं घातलं आणि मला लाडू करायला लावले.
नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. आणि हो, आज आहे 1 जानेवारी 2026, वार आहे गुरुवार. तर नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख, समाधान, आनंदाचं, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज मी खारीक खोबऱ्याचे लाडू करते, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तसं तर माझ्या चॅनलवर सध्या राजस्थान ट्रिपचे व्हिडिओ चालू आहे, पण म्हटलं थंडी आहे तर आपल्या यूट्यूब परिवारासोबत आपण आज थंडीचे लाडू, मेथी लाडू शेअर करूया. आणि निम्मे म्हणजे जेवढं खारीक खोबरं आहे त्याच्या निम्म्या मेथ्या घातल्या तरी हे लाडू अजिबात कडू होत नाही. मात्र याच पद्धतीने नक्की करून बघा. खारीक खोबऱ्याचे लाडू करण्यासाठी मी या काळ्या कलरच्या खारका आणलेल्या आहे, कारण काळ्या कलरची खारक ही गोड असते आणि छान लागते चवीला. तशी जी ऑरेंज कलरची खारीक असते ना ती थोडी आंबूस लागते, त्याच्यामुळे ना खारीक खोबऱ्याचे लाडू करताना कधी पण ना ही काळ्या रंगाची खारक घ्यायची. तर या खारका आणल्या आहे मी आणि मिस्टर आहे ना खारका फोडताय, तर खाली त्यांनी फरशीवर नॅपकिन ठेवले दोन, कारण फरशीला तडा वगैरे जाऊ नये म्हणून. आणि हा छोटा बत्ता आहे, त्या बत्त्याच्या साहाय्याने ते खारका फोडताय. दरवेळेस खारका फोडायचं काम तेच करता बिचारे. अशा पद्धतीने ना बत्ता घ्यायचा आणि खारकेवर मारायचा आणि अलगद ती बी काढून घ्यायची आणि देठ बाजूला करून घ्यायचा. त्या पद्धतीने मिस्टर खारका फोडताय, हे बघा. एकही बी खारकामध्ये जाऊ द्यायची नाही, कारण जर नजर चुकीने एखादी बी खारकांमध्ये गेली आणि ती जर दळल्या गेली तर लाडू खायला कचकच लागतात. आणि खारीक मस्त वाळलेली होती, त्याच्यामुळे फोडायला जरा त्रास होतोय, पण ती लाडूंसाठी चांगली असते, त्याच्यामुळे वाळलेली खारीक बघून घ्यायची. ती खारका फोडून झाल्यावर पण मग त्या उन्हात वाळवल्या एक दिवस आणि नंतर मग मी लाडू केले त्याचे. तर अशा प्रकारे मिस्टरांनी हॉलमध्ये बसल्या बसल्या TV बघता बघता सर्व खारका फोडल्या आहे त्यांनी. आणि खोबऱ्याच्या वाट्या पण बघू शकता तुम्ही, खोबऱ्याच्या वाट्या पण अशा जाड बघून घ्यायच्या आणि हाताला अशा मऊ लागल्या पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये ना तेल असतं खोबऱ्यामध्ये. खूप वाळलेलं असलं ना तर मग त्याचे असं चोथट लागतं खायला. मऊ खोबरं असलं का लाडू पण छान मऊ होता. तर अशा काळ्या पाठीचे खोबरे बघायचं. असे खोबरं आणलं मी, ते स्वच्छ पुसून घेतलं आणि मिस्टर आता ते खोबरं विळ्याच्या साहाय्याने बारीक बारीक तुकडे करताय त्याचे.
तरी ते सर्व खोबऱ्याचे ना असे तुकडे तुकडे केलेले.
तर खारका पण फोडून झाल्या आणि खोबऱ्याचे पण तुकडे करून झाले. पण आता ह्या खारकांना मी एकदा व्यवस्थित निवडून घेते. हे बघा, असं एक एक करून आहे ना खारीक निवडून घ्यायची, कारण याच्यामध्ये ना अनफॉर्च्युनेटली एखादी बी जाऊ शकते. तर बघा, अशा एक एक बी, असे एक एक खारकाचा तुकडा उचलून याच्यामध्ये टाकून घेतला आहे, कारण एखादा जरी बी गेली तर पूर्ण लाडू कचकच होता आणि एखादी का होईना बी याच्यामध्ये निघतीच, त्याच्यामुळं काळजी घ्यायची आणि सर्व खारका एक एक उचलून एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. खारका वाळवल्या पण मी. चला, तर या पद्धतीने खारका फोडून बिया काढून आणि स्वच्छ करून मी सगळ्या परत चेक करून घेतल्या आणि किती स्वच्छ दिसत आहे बघा या खारीक वरती हे तुकडे तुकडे आहे. आणि हे बघा, हे खोबरं पण मी स्वच्छ पुसून बारीक तुकडे करून घेतले. आता मी हे दोन्ही एकत्र करून आहे ना दळून आणते गिरणीमधून, कारण मिक्सरमध्ये नाही दळायचं, मिक्सरचे पाते तुटू शकता, त्याच्यामुळे आहे ना खारीक खोबरं शक्यतो गिरणीमधूनच दळून आणायचं. तर चला आता मी हे दळून आणते. तर हे खारीक खोबऱ्याचे मेथी लाडू, खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी ह्या पावशेर मेथ्या घेतल्या आहे आणि ह्या मेथ्या मी ना मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. स्वच्छ आहे मेथ्या एकदम, हे बघा. याप्रमाणे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे मी. थोडं गरमरीत ठेवायचं, खूप पावडर पण नाही करायची. हे बघा, इथे एका पातेल्यामध्ये काढून घेते. दोन वेळेस करून मी सगळ्या मेथ्या दळून घेतल्या मिक्सरला, कारण एका वेळेस बसत नव्हतं, जास्त लोड आला असता ना, मग मी दोन घाण्यामध्ये करून आहे ना सर्व मेथ्या दळून घेतल्या आहे. आणि हे बघा, ह्या मी मेथ्या दळल्यानंतर आता याच्यामध्ये दूध टाकते मी. तर दूध थंड घ्यायचं आणि साधारणतः 1 लिटर दूध याच्यामध्ये मी टाकते. हे बघा,
म्हणजे दूध गरम करून आणि मग थंड करून घ्यायचं, डायरेक्ट कच्चं नाही घ्यायचं.
दूध टाकल्यानंतर असं व्यवस्थित हलवून द्यायचं. गुठळ्या पूर्ण फोडून घ्यायच्या व्यवस्थित. तर मोठा चमचा घेऊन आहे ना मी सगळे बबल्स सगळे असे फोडून घेतले गठुळ्या, म्हणजे सर्वीकडे व्यवस्थित दूध मिक्स होईल. आणि आता मी हे झाकून ठेवते हे मिश्रण 7 ते 8 तासासाठी हे मिश्रण मी झाकून ठेवते आहे आणि छान भिजलं का त्यातला कडूपणा पूर्ण निघून जातो. तर या पद्धतीने करायचे. आणि मेथ्या भाजायची काही आवश्यकता नसते, भरपूर बायका आहे ना मेथ्या भाजून घेतात, पण मेथ्या भाजल्यामुळं काय होतं, लाडूची चव आहे ना कडवट लागते. तर या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे बघा, आता हे मिश्रण मी 7 ते 8 तासासाठी झाकून ठेवते.
तर इथे खारी खोबऱ्याचे लाडू करायची संपूर्ण तयारी झालेली आणि हे बघा, तुम्हाला दाखवते मी काय काय तयारी केली. तर इथे आहे हे 2 किलो खारीक खोबरं दळलेलं, म्हणजे 1 किलो खारीक 1 किलो खोबरं हे दळलेलं. त्याच्यानंतर हे बघा, याच्यासाठी मी वापरते हा अर्धा किलो गूळ. आमच्याकडे जास्त गोड चालत नाही, त्यामुळे मी अर्धाच किलो गूळ वापरणार आहे. गूळ मी ठेचून घेतला आहे, याच्यामध्ये घमेल्यात ठेवलेला आहे हा. त्याच्यानंतर इथे हे बघा, हा डिंक आहे. हा डिंक आहे 125 ग्रॅम, हा मी तळून घेते. आणि हे बघा, ह्या मेथ्या मी सकाळी भिजत टाकल्या होत्या, मिक्सरला बारीक करून दुधामध्ये भिजत टाकल्या होत्या. तर ह्या मेथ्यांचं पण मी काय करते ते पण तुम्हाला दाखवते. आणि ते आहे हे 100-100 ग्रॅम काजू बदाम. तर हे काजू बदाम मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एवढं साहित्य घेतलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते सुरुवात कशी करते. तर इथे गॅसवर कढई तापत ठेवली आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकलं आहे तापत. तूप तापत ठेवले, 200 ग्रॅम तूप आहे. आता याच्यामध्ये मी सर्वप्रथम डिंक तळून घेते. तूप छान तापलं आहे, तर त्याच्यामध्ये मी डिंक तळून घेते. तर असं थोडा थोडा डिंक घ्यायचा आणि या तापलेल्या तुपात टाकायचा. आणि बघा असं टम्म फुगतो कसा तो. या पद्धतीने डिंक टम्म फुगला की तुम्ही तुपातनं काढून घ्यायचा.
काढ काढ काढ.
हा फुटला पाहिजे ना पूर्ण, नाही तर मग तो नाही होते, काही प्रॉब्लेम नाही.
झाला ना तो.
आणि हा सर्व डिंक तळून घेतला आहे मी आणि हा डिंक थंड होतोय आता. हा डिंक थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बघा, तर डिंक थंड होईपर्यंत आता मी ह्या तुपामध्ये ना या मेथ्या आहे ना मस्तपैकी परतवून घेते. नाही बघा, तुम्ही बघू शकता ह्या मेथ्या किती फुगल्या आहे. सकाळी आपण टाकलं तेव्हा एकदम पातळ मिश्रण होतं आणि हे बघा कसं झालं आहे मस्त एकदम. आणि किती फुगलं आहे बघा ह्या मेथ्या, तुम्ही बघू शकता. तर पावशेर मेथ्या होत्या, त्या फुगून जवळजवळ 1 किलो मेथ्या झाल्या आहेत ह्या. आणि 1 किलो म्हणजे 2 किलो खारी खोबरं आणि 1 किलो मेथ्या, पण तरी हे लाडू अजिबातही कडू होत नाही. तुम्ही या पद्धतीने लाडू करून बघा. हे 1 किलो म्हणजे 1 लिटर दुधाचं पातेलं आहे, हे गच्च भरलं होतं फुगल्यामुळे.
या पद्धतीने ना हे मेथ्या आहे ना ह्या तुपामध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या. हे बघा.
तुपतुपीत होतील काय?
छान होतंय का. आणि अजिबातही याचा कडू वास येत नाही अजिबात. खूप छान वास येतोय मेथीचा, मस्तपैकी मेथीच्या भाजीचा जसा वास येतो तसा याचा छान वास येतोय.
जवळ घे थोडं, जवळ घे.
या पद्धतीने ही ढेपळे अशी फोडून घ्यायचे आणि पूर्ण या तुपामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि खूप मस्त दिसतंय हे, असं वाटतंय मस्तपैकी आपण शिरा केलाय की काय. तर या पद्धतीने जवळजवळ 10 एक मिनिट ह्या मेथ्या छान तुपामध्ये परतवून घ्यायच्या. आणि हे बघा, जवळजवळ 5 ते 7 मिनिटापासून आम्ही हा मेथ्या आहे ना तुपामध्ये परततोय आणि याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. अजून याचा कलर चेंज होऊ द्यायचा आणि मग टाकायचा. तर इकडे हा डिंक पण बऱ्यापैकी गार झाला आहे. तर इकडे श्रुती ना मेथ्या परतती तुपामध्ये, तोपर्यंत आता मी हा डिंक मिक्सरला आहे ना बारीक करून घेते. आणि ह्या मेथ्यांचा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे, छान परतून झाला आहे. आता ह्या परतल्या त्या मेथ्या मी ह्या खारी खोबऱ्यामध्ये टाकते. अशा सर्वकडे पसरून दे. तर ह्या सर्व मेथ्या मी ह्या खारी खोबऱ्यावर टाकून दिल्या आहे, हे बघा. आणि 1 किलो मेथ्या झाल्या असतील जवळजवळ ह्या फुगून, म्हणजे त्या पावशेरच होत्या पण त्या दूध टाकल्यामुळं त्या फुगल्या आणि जवळजवळ 1 किलो मेथ्यांचा माना हा झालेला आहे आणि 2 किलो खारी खोबरे, तरी पण हे लाडू अजिबातही कडू होत नाही. आणि हे बघा, इथे मी कढई बरेच तापत ठेवलेली आहे, तिला थोड्या मेथ्या लटकलेल्या आहे. आता याच्यामध्ये मी ना तूप टाकते आणि जवळजवळ 3 पावशेर तूप मी याच्यामध्ये टाकते. आणि पहिलं मी पावशेर तूप वापरलं आणि आता अजून 3 पावशेर तूप मी याच्यामध्ये टाकलं आहे. आणि हे बघा, हा डिंक पण मी छान दळून घेतलेला आहे, तर हा डिंक पण मी याच्यामध्ये टाकते.
आणि आता हे काजू बदाम आहे ना, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी जवळजवळ काजू आणि बदाम मिळून पावशेर घेतलेला आहे.
आणि तुम्हाला वाटलं तुम्ही असे तुकडे पण करून घेऊ शकता.
तुकडे पण टाकू शकताय, पण मला तुकडे काही आवडत नाही, त्यामुळे मी याला दळून घेते मिक्सरला बारीक. तर काजू बदाम आहे ना, मी याप्रमाणे पीठ करून घेतले.
डायरेक्ट टाकायचे ते नाही तळत बसायचे काहीच. तळत नाही बसायचे ते.
तळायची काही गरज नाही. तूप छान तापलंय, तर आता ह्या तुपामध्ये मी गूळ टाकते. हा अर्धा किलो गूळ मी इथे ना फोडून ठेवला होता बारीक, तर आता मी गूळ आहे ना याच्यामध्ये टाकते. आणि हा तूप ना याच्यामध्ये छान असं वितळून घ्यायचं आहे बघा. आणि गूळ फोडून घेतलेला असल्यामुळे हे बघा पटकन तो मेल्ट होऊन गेला तुपामध्ये. या पद्धतीने पूर्ण गूळ असा मेल्ट होऊन द्यायचा. छान दिसतोय खूप मस्तपैकी. आणि याप्रमाणे ना
भाजी दिसते भाजी.
सर्व गुळ असा छान मेल्ट झालेला आहे हे बघा. एक काही गठुळी याच्यामध्ये राहिलेली नाही आहे. आणि गॅस बंद करते. हे बघा, पूर्ण छान असा मेल्ट झाला आहे मस्त गुळ. आणि आता हे ना मी ह्या खारी खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये ओतते.
मिक्सचर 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 मिसळ केली ती.
या पद्धतीने ना याच्यावर टाकून घ्यायचं पूर्ण. असू दे, असू दे.
वाव, असेच खायला या गाईस लाडू. कशाला लाडू वाहत बसते मम्मी.
आणि आता हे सर्व आहे ना मी मस्तपैकी मिक्स करते. हे बघा, आता याच्यामध्ये काय काय आहे? खारी खोबरं, काजू बदाम, त्यानंतर मेथ्या, गूळ आणि तूप आणि डिंक.
डिंक.
आणि हे मिश्रण सगळं एकजीव केल्यानंतर हे बघा, हे मेथ्यांचे असे ढेपळे ढेपळे होते, व्यवस्थित कालवून घ्यायचे. आणि आता ह्या पद्धतीने ना मी असं कालवून व्यवस्थित लाडू वळते, तुम्हाला दाखवते मी.
तर मला छोटे लाडू बिलकुल येत नाही, म्हणजे लाडू मोठेच होता आणि कसं तेवढंच थोडंसं पोट पण भरतं ना माणसाचं, त्याच्यामुळे मी आता हे लाडू करते. हे बघा, तुम्हाला दाखवते.
एवढा मोठा.
आणि खूप छान, खूप असे मस्त मऊ लुसलुशीत असे खूप छान लाडू झालेले हे बघू शकता तुम्ही.
कमॉन गाईज, लाडू खायला या आमच्या घरी सगळेजण. तर अशा प्रकारे छोटे मोठे इक्वल साईज नाही आहे, बट लाडू चालू आहे आमचे. इथं मम्मी लाडू करते. अजून गुलालाचा कलर काही गेलेला नाही आहे. सगळ्यांना माहीतच असेल, आमचे मामा, आदरणीय मामा, सागर भाऊ मामा हे आताच नगरसेवक झालेले आहे आणि त्यांचा हा खुशी का रंग आहे.
आणि इथे सगळे लाडू करून झालेले आहे. आणि आमच्या श्रुतीला आहे ना लाडूंमध्ये किसलेलं खोबरं आवडतं, तर तिने हे बघा ह्या काही लाडवांमध्ये ना किसलेलं खोबरं असं वरतून लावलं आणि काही लाडवांमध्ये असं घातलं आणि मला लाडू करायला लावले. आणि हे सर्व लाडू करून झालेले हे बघा. तर या पद्धतीने तुम्ही लाडू करून बघा. निम्म्याला निम्म्या जवळजवळ मेथ्या घेतल्या आहे, पण अजिबातही लाडू कडू होत नाही आणि खूप छान अप्रतिम अशी चव लागते. आणि मेथ्या आपल्या हाडांसाठी चांगल्या असतात. बाळंतीण बाईला मेथी लाडू करतात असं म्हणतात, तर त्याचे मेथी लाडू, डिंक लाडू काही पण म्हणू शकतो आपण. तर चला, आजचा व्हिडिओ इथे संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, लाडू करून बघा आणि कमेंट करून सांगा मला कसे झाले ते. चला तर मग बाय, परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.